shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या पंचवीस जून वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहेत jeshta amavsya. Hindu पंचांगानुसार प्रत्येक अमावस्येला विविध असे महत्त्व प्राप्त झाले आहेत. jeshta amavsya ही अधिक महत्त्वाची मानली जाते. असे म्हटले जाते की हा दिवस पूजेसाठी खूप खास मानला जातो. या अमावस्येनंतर आषाढ महिना सुरू होतो. पितरांची पूजा करण्यासाठी ही amavsya अधिक खास मानली जाते. या अमावस्येला darshamavsya असे देखील म्हटले जाते. jeshta अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णूंची विशेष पूजा केली जाते. यामुळे भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. jeshta अमावस्येच्या दिवशी दान आणि स्नानाला विशेष महत्त्व आहे. या अमावस्येला दान केल्याने पितृदोषाचे दुष्परिणाम कमी होतात. याशिवाय jeshta अमावस्येला पवित्र नद्यांमध्ये स्नान करावे, यामुळे आपली आयुष्यात भरभरून प्रगती होते. तसेच या दिवशी गाय, कावळे आणि कुत्र्यांना अन्न खाऊ घातल्याने आपल्या जीवनातील अनेक अडचणी दूर होतात. धार्मिक दृष्टीने jeshta amavsya ही अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उदया बुधवार ज्येष्ठ अमावस्येला सकाळीच उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. सोन्यासारखे दिवस येतील. वर्षभर घरात पैसा येईल. कुटुंबाची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू सकाळीच उंबरठ्यावर ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत ठेवायच्या आहेत, यानंतर त्या वस्तूचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला सकाळीच करायचा आहे. सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच ही एक वस्तू जी आहे तर ती आपल्या घराच्या उंबरठ्यावर ठेवायची आहे. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय ज्या घरातील स्त्री आवर्जून करते त्या घरात नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते.
कारण या दिवशी लक्ष्मी तत्व हे पृथ्वीवरती खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. कारण amavsya तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि म्हणून आपण दिवाळीचे लक्ष्मीपूजन हे अमावस्येच्याच शुभ मुहूर्तावरती करत असतो. त्यामुळे धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी अमावस्येचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. आणि म्हणून जर तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, एखादा उद्योग व्यवसाय आहे त्यामध्ये अडचणी येत असतील, उद्योग व्यवसाय चांगला चालत नाही, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये पैसा येतो परंतु तो घरामध्ये टिकत नाही, काही ना काही कारणाने घरातून पैसा हा निघून जातो, तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजेच फक्त पैसाच असतो असं नाही, तर आपल्या घरामध्ये एक प्रकारची सुख, शांती, समृद्धी असणं सुद्धा गरजेचं असतं. तिथेच लक्ष्मी ही वास करत असते. घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम, एकोपा असणे, एक प्रकारच्या आनंदाचं आणि सकारात्मक वातावरण असणं यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हणतात. आपल्याला पैसा तर हवा आहे, परंतु त्यासोबतच घरातील वातावरण हे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि यासाठीच उद्या प्रत्येक स्त्रीने आपल्या घराच्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू ठेवायची आहे, कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करतात. त्यामुळे पहा, अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही. या उपायाने आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झालेले तुम्हाला नक्कीच जाणवतील. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या ज्येष्ठ अमावस्येला सकाळी लवकर उठायचं आहे. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती स्नान करायला विशेष महत्त्व आहे. या दिवशीचा ब्रह्ममुहूर्त असणार आहे सकाळी चार वाजून एक मिनिटांपासून ते चार वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत स्नानाचा शुभ मुहूर्त असणार आहे. या वेळेमध्ये तुम्हाला स्नान करणं शक्य झालं तर आवर्जून करा. स्नान करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं पंचगव्य हे टाकायचं आहे, त्यामुळे आपलं शरीर हे शुद्धीकरण होत असतं. घरातील लहान व्यक्तींपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायचं आहे. पंचगव्य नसेल तर थोडंसं गोमूत्र तुम्ही टाकलं तरीसुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. अमावस्येच्या दिवशी देवांना शांत केलं जातं, म्हणून दह्याने देवांना स्नान घातलं जातं. तर देवांची विधिवत पूजा करायची, धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद, गोमूत्र गंगाजल टाकायचं आहे आणि हे पाणी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर, उंबरठ्याच्या बाहेर घराच्या मुख्य दरवाजावरती शिंपडायचं आहे आणि एक स्वच्छ कपडा घेऊन तुम्हाला पुसून काढायचं आहे. कारण आपल्या घराच्या बाहेर रात्रभर जी काही नकारात्मकता आलेली असते तर ती तिथेच थांबलेली असते आणि ती कधीही आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकते. त्यामुळे असं पाणी शिंपडल्याने तिथली नकारात्मक ऊर्जा ही दूर होते. तसेच या दिवशी पितृ हे मृत्यूलोकातून पृथ्वीवरती आपल्याला भेटण्यासाठी येत असतात आणि ते देखील आपल्या घराच्या बाहेर येऊन थांबलेले असतात आणि म्हणून त्यांना संतुष्ट करण्यासाठी तिथे हे पाणी शिंपडल्याने ते प्रसन्न होतात. यानंतर तुम्हाला उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन कसं करतात हे सर्वांनाच माहीत आहे. एका वाटीमध्ये हळद घ्या, त्यामध्ये थोडंसं पाणी टाका किंवा गुलाबजल टाका आणि त्या हळदीची पेस्ट करून उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. यानंतर तुम्हाला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. कणिक मळताना मीठ टाकू नका, फक्त हळद टाकायची आहे आणि त्या कणकेचा तुम्हाला एक चौमुखी दिवा तयार करायचा आहे. चार दिशेला चार वाती लावता येतील असा चौमुखी दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. यानंतर या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे किंवा तेल घालायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर ना हा दिवा आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती घेऊन जायचा आहे. एक वाटी घ्यायची आहे, वाटीमध्ये कुंकवाचा गंध तयार करायचा आहे आणि त्या गंधाने तुम्हाला उंबरठ्याच्या मधोमध एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकला मधले चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन आवर्जून द्यायच्या आहेत. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं आणि आपल्या घराच्या उंबरठ्यामध्ये साक्षात देवी लक्ष्मी वास करत असते. यानंतर तुम्हाला त्या उंबरठ्यावरती मधोमध स्वस्तिक काढल्यानंतर ना त्या स्वस्तिकवरती तुम्हाला हा चौमुखी दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला त्या दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायचे आहेत, धूप दीप अगरबत्ती ववाळून घ्यायचे आहेत. यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला थोडीशी चणा डाळ आणि त्यावरती एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि ही प्लेट तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेरच्या साईडने उजव्या साईडला ठेवायची आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असणार आहे तर तिथे तुम्हाला ही प्लेट जी आहे तर ती ठेवायची आहे. तसेच उंबरठ्याला सुद्धा हळदी कुंकू लावून उंबरठ्याची देखील पूजा करायची आहे. कुंकवाने आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा एक स्वस्तिक जे आहे तर ते तुम्हाला काढायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून अष्टलक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या घरामध्ये देवी लक्ष्मी ही कायम प्रसन्न राहावी यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे.
तर अशा पद्धतीने तुम्हाला मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी कोहळा देखील आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती बांधला जातो. जर तुमच्या घरी अजूनही कोहळा बांधलेला नसेल तर तुम्हाला एक कोहळा आणायचा आहे. त्या कोहळ्यावरती शेंदुराने एक त्रिशूळ काढायचा आहे. लाल कपड्यामध्ये हा कोहळा तुम्हाला बांधायचा आहे. कोहळ्याची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. यानंतर हा कोहळा तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या वरती उजव्या साईडला बांधायचा आहे. आतून बांधला तरीही चालेल किंवा बाहेरच्या साईडने बांधला तरीही चालेल. उजव्या साईडला हा कोहळा जो आहे तर तो तुम्हाला बांधायचा आहे. यामुळे नकारात्मक ऊर्जा जी असते तर ती आपल्या घरापासून दूर राहते. जरी बाहेरची व्यक्ती आपल्या घरामध्ये आली, तिच्या मनामध्ये आपल्याबद्दल काही नकारात्मक विचार असेल, वाईट विचार असतील तर ते तिथेच नष्ट होतात. म्हणून कोहळा हा बांधला जातो आणि म्हणून तुम्ही कोहळा देखील या दिवशी बांधू शकतात. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती आंब्याच्या पानांचं तोरण देखील आवर्जून लावायचं आहे. अमावस्येच्या दिवशी जर आपण आंब्याच्या पानांचं तोरण हे आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावले तर आपल्या घरावर कुठलेही संकट, अडचणी, विघ्न हे येत नाही. म्हणून आंब्याचं तोरण जे आहे तर ते लावलं जातं. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला संध्याकाळच्या वेळेमध्ये आपल्या घराच्या बाहेर एक दिवा देखील लावायचा आहे. हा दिवा तुम्हाला पितरांसाठी लावायचा आहे. एक मातीची पंती घ्यायची, त्यामध्ये तुम्हाला तिळाचं किंवा मोहरीचं तेल घालायचं आहे. एक काळ्या रंगाची वात त्या दिव्यामध्ये घालायची आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घराच्या बाहेर लावायचा आहे. कारण या दिवशी पितृ हे पृथ्वीवरून पुन्हा मृत्यू लोकांमध्ये जात असतात. त्यांच्या वाटेतील अंधार हा नाहीसा होण्यासाठी हा दिवा घराच्या बाहेर लावला जातो. यामुळे पितृ जे असतात तर ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. तसेच पितृदोषाचा त्रास असेल तर तो सुद्धा दूर होतो. म्हणून सायंकाळी सहा ते साडेनऊच्या वेळेमध्ये एक दिवा तुम्ही आवर्जून घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला लावायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आपलं घर हे संपूर्णपणे स्वच्छ करायचं आहे. जाळे जळमाटे असतील तर ते सुद्धा काढून घ्यायचे आहेत. कारण amavsya हा असा दिवस आहे की या दिवशी आपण नकारात्मकता, नजरबाधा दूर करण्यासाठी जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरतात. तुमच्या घराची स्वच्छता करून झाल्यानंतर एका ग्लासमध्ये थोडंसं पाणी घ्या, त्यामध्ये गंगाजल, त्याचबरोबर थोडीशी हळद, गोमूत्र टाकायचं आहे आणि हे पाणी तुम्हाला तुमच्या घरामध्ये शिंपडायचं आहे. यामुळे घरामध्ये काही अलक्ष्मी असेल, दरिद्रता असेल, काही इडापिडा असेल, काही दोष असतील तर ते दूर होतात आणि आपलं घर हे संपूर्णपणे पवित्र होतं. आणि अशा घराकडे नेहमी लक्ष्मी ही आकर्षित होते आणि घरात प्रसन्न राहते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते उद्या ज्येष्ठ अमावस्येला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा.
चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.